अंबरनाथमध्ये मनसे आणि सायली एक्स क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून भव्य कला क्रीडा महोत्सव साजरा करण्यात आला कला क्रीडा महोत्सवात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला मनसेचे जिल्हा संघटक संदीप लकडे आणि माजी नगरसेविका पल्लवी लकडे यांच्या माध्यमातून पूर्वेच्या शिवाजीनगर परिसरातील हनुमान मंदिर पटांगणात महिला आणि लहान मुलांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या या कलाक्रीडा महोत्सवात रविवारी महिलांनी विविध खेळांमध्ये सहभागी होत अनेक बक्षिस पटकावली तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून या भाग्यवान महिलेने सोन्याची या भाग्यवान महिलेला सोन्याची नत आणि स्वाती गायकवाड यांच्यासह नऊ महिलांनी पैठणी साडीचा मान मिळवला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अंबरनाथ शिवाजीनगर आणि सायलेश क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी हानुमान मंदिर येथे हा कलाक्रीडा महोत्सव होत असतो यावर्षी आम्ही लहान मुलांचे म्हणजे दहावीच्या खालच्या मुलांचे हनुमान मंदिर प्रीमियर लीगसाठी सहा संघ घेतले होते त्याच्यामध्ये प्रत्येक टीममध्ये नऊ जण असे चोपन्न मुलं होती लहान मुलांचे आणि मोठे मुलांमध्ये सहा टीमा घेतल्या हो होते म्हणजे ह्या फक्त प्रभागातल्याच होत्या म्हणजे दरवर्षी मुलं कामाबिमाला जातात आणि त्यांना खेळायला वेळ भेटत नाही त्याच्यामुळे त्यांच्या आधी एक दिवस असतो हनुमान मंदिर प्रीमियर लीग ठेवली असत जाते आणि मला वाटतं पाच वर्ष झाले आम्ही लीग ठेवतो आणि त्यामध्ये सर्व मुलांनी चांगला सहभाग घेतलेला आहे महिलांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही मानाची पैठणी होती आणि त्यामध्ये महिलांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला होता त्याच्यामधून प्रत्येक खेळामधून महिलांचे तीन खेळ होते त्या प्रत्येक न प्रत्येक नंबरमधून एक एक जी महिला आली तिच्यास तिला पैठणीसाठी खेळवण्यात आली आणि त्याच्यामधून एक महिला विजेती झालेली आहे नऊ जणांना लकी ड्रॉमध्ये साड्या आहेत महिलांसाठी आणि प्रथम येणाऱ्या म्हणजे पहिली चिठ्ठी जी निघेल ती सोन्याची नथ असेल प्रतिसाद दर प्रति का तर दरवर्षी प्रमाणे यंदाही चांगलाच होता असं काय प्रति आमचे तर कार्यक्रम असला की सर्वजण एकीने येऊन का कार्यक्रम करतात हनुमान मंदिर त्यासाठी खूप प्रसिद्ध आहे सायलेक्स क्रीडा मंडळ तर्फे आम्ही दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करतो ह्यात महिलांसाठीची स्पर्धा असते आणि लहान मुलांचे सुद्धा खेळ असतात लहान मुलांसाठी आम्ही क्रिकेट सुद्धा आयोजन केलेलं होतं जे क्रिकेट कालपासून सुरू होते आणि आज दुपारी आम्ही लहान मुलांना आणि महिलांना आम्ही खेळण्याची संधी दिलेली त्यात आम्ही त्यात महिलांचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद होता म्हणजे दरवर्षीच असतो पण यावेळेसही तो खूप चांगला होता आणि त्यात आम्ही पैठणीसाठी खेळ खेळवले एकूण तीन खेळ खेळवलेले त्याच्यातून आम्ही पैठणीसाठी एक वेगळा खेळ खेळवला आणि आता आता त्याच्यातून पैठणीसाठी पण आम्ही एक विजेती घोषित केलेली आहे तिला आम्ही आज पैठणी देणार आहोत आणि उरलेल्या ज्या विजेत्या आहेत त्यांनाही विविध प्रकारची बक्षिसं आहेत Uh, महिलांसाठी जसं म्युझिकल सर्कल होतं तसंच सिनियर uh, सिटीजन वृद्ध वृद्ध महिलांसाठी सुद्धा सि uh, म्युझिकल सर्कल होतं uh, परत डाईसचा गेम होता आणि टब uh, uh, बॉल टबमध्ये टाकण्याचा गेम होता परत पैठणीसाठी आम्ही खास एक गेम केलेला की ताटावर नाणं उलटं करायचं होतं त्यांना त्यातही त्यांनी खूप छान खेळल्या आहेत त्या तिघीजणी आणि त्याच्यासाठी त्यांना आम्ही पैठणीही देणार आहोत